भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार sangita thombre यांच्या गाडीवरती दहिफळ वडमाऊली या ठिकाणी हल्ला झालेला आहे आणि त्या ठिकाणी जो त्यांच्या जो गाडीवर हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये त्यांचा ड्रायव्हर आणि त्यांना देखील दुखापत झालेली आहे. त्यानंतर त्यांनी उपचार केल्याच्या नंतर संबंधितावर गुन्हा दाखल करण्यासाठी केज पोलीस ठाण्यामध्ये त्या दाखल झालेल्या होत्या. याच ठिकाणी तब्बल नेमकं काय त्या ठिकाणी झालं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, मला सांगा, तीन चार तास झालं तुम्ही संबंधितावर गुन्हा दाखल करण्यासाठी आले, नेमकं काय प्रकार आहे तो?
गेल्या तीन चार तासपासून मी इथे बसून आहे. मेडिकल झालेलं आहे. अतिशय भयाड असा तो हल्ला होता आणि एकशे नऊ करण्यात यावा अशी आम्ही मागणी करतो. आता एस पी सरांनी सांगितले की उद्याचा तपास करून योग्य पद्धतीने न्याय दिला जाईल. बघू काय होत आहे.
एकंदरीत आपण एस पींना देखील फोन केलेला होता, नेमकं एस पी कडून काय उत्तर आले आणि नेमकं त्यांच्यावरती काय दबाव वगैरे आहे का?
दबाव आहे का नाही हे तर तेच सांगू शकतील, पण मी बराच वेळ त्यांना विनंती केली की अशा प्रकारचे भयाड हल्ल्यामध्ये मला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे, त्याच्यावर योग्यरित्या कलम लावावेत अशी आम्ही विनंती केलेली आहे.
नेमकं तुम्ही ती दहिफळ वडमाऊली या गावाला नेमकं जाण्याचं कारण काय होतं, त्या ठिकाणी कुठल्या कामासाठी तुम्ही गेलतो?
आज साठे जयंतीचा कार्यक्रम होता. तिथे अतिशय कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाच्या वातावरणात त्यांनी प्रचंड सुंदर असा साठे जयंतीचा कार्यक्रम केला. अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं आणि त्याच कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आज तिथे गेले होते.
एकंदरीत सातत्यानं beed जिल्ह्यामध्ये दूषित वातावरण पाहायला मिळतं. नेमकं एक माजी आमदार म्हणून एक कसं पाहताय एकंदरीत पूर्ण घटनेकडे?
नाही, अतिशय वाईट अशी ही घटना आहे. हे विकृतीचं एक उदाहरण आज आम्हालाही त्याला सामोरे जावं लागलं. असंख्य अशा विकृती समाजामध्ये समोर येत आहेत आणि नक्कीच याला लवकरात लवकर आळा बसण्याची गरज आहे. एक महिला लोकप्रतिनिधी जेव्हा गावामध्ये जाते, महिला लोकप्रतिनिधी म्हणून नाही, एक सर्वसामान्य महिलेवर सुद्धा अशा प्रकारे गावात गेल्यानंतर जर वर्तवणूक होत असेल तर हे प्रचंड चिंताजनक असं वातावरण आहे आणि याच्यावर लवकरात लवकर मार्ग काढला पाहिजे.
एकंदरीत आम्हाला अशी माहिती मिळते की ज्या ठिकाणी तुम्हाला चहा पिण्यासाठी बोलवलं होतं नेमकं त्याच्याच भावकीतलं कोणीतरी आहे अशी माहिती मिळते, नेमकं काय त्याच्यामध्ये तथ्यता आहे का?
नाही, त्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही, कारण मी त्या व्यक्तीचा परिचय काही मला नाही आहे. आमच्याच काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी चहा प्यायला बोलवलं होतं, मला त्याबद्दल काही सांगता यायचं नाही.
एकंदरीत ही जी घटना झाली नेमकं काय कारण असू शकते यामागं? कारण तुम्ही इतक्या वर्षां समजा आमदार माजी आमदार आमदार पण राहिलेले आहेत, त्याच्यानंतर आता माजी आमदार आहेत, तेव्हापासून समजा गेली हे जे सात आठ वर्षाचा काळ बघितला तुम्ही सातत्याने या मतदारसंघामध्ये फिरतात, नेमकं म्हणजे अचानक येऊन गाडीवरती दगडफेक करणं काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतंय असं नेमकं?
याच्यासाठीच इथे मागणी करतोय, गेल्या तीन तासापासून इथे त्याच्यासाठीच बसलोय की हे जे काही घडलंय याची सत्यता तपासून घ्या. याच्यात कुठलंही राजकारण न आणता सामाजिकदृष्ट्या नैतिक जबाबदारी म्हणून याच्यामध्ये प्रत्येकाने विचार करून त्या भूमिकेतूनच काम केलं पाहिजे.
काय मागणी असणार आहे तुमची एक आमच्या माध्यमातून की अ, आता त्यांनी जो जो तुम्हाला शब्द दिला आणि हे जे हल्ले होत आहेत त्या संदर्भामध्ये?
तेच सांगेल मी, हे अतिशय वाईट अशी ही घटना आहे आणि याच्यावर लवकरात लवकर समाजामध्ये सूचक निर्णय जाईल अशा प्रकारची भूमिका पोलीस यंत्रणेने या ठिकाणी घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
अ, एकंदरीत ह्या होत्या अ, sangita thombre आणि त्यांनी अ, सांगितलेलं आहे की जी घटना आहे ही अ, खरोखरच निंदनीय घटना आहे आणि अशा घटना व्हायला नाही पाहिजेत. रोहिदास हातागळे, mumbai tak, Kaij Beed.